श्रोते हो नमस्कार. प्राध्यापिका सुमती पवार यांचे अप्रतिम शब्द खरे आहे का हे? अभिवाचन Umesh Shinde. अजून तुझा हात बघ हाती माझ्या आहे, अजून तुझा हात बघ हाती माझ्या आहे, कधी कधी वाटते मला खरे का ते आहे. निळ्या निळ्या आभाळाचं गूढ गाढ नातं, निळ्या निळ्या आभाळाचं गूढ गाढ नातं, पहा तसं तुझं माझं आधी बघ होतं. पाखरांच्या गळ्यामध्ये बघ गाणं होतं, पाखरांच्या गळ्यामध्ये बघ गाणं होतं, थुई थुई मोराचं ते बघ झाड होतं. मनातल्या वेळूतून सूर कधी येई, मनातल्या वेळूतून सूर कधी येई, कधी उशी कधी मांडी दिसते अंगाई. सर्वस्वाने माणूस का आपलंस होतं, सर्वस्वाने माणूस का आपलंस होतं, घुरू घुरू फिरे बघ मनामध्ये जातं, घुरू घुरू फिरे बघ मनामध्ये जातं. आठवणींचा तो पार होतो रे सोनेरी, आठवणींचा तो पार होतो रे सोनेरी, झळाळूच लागतात झालरी किनारी. ऋणझुण नाद येतो बघ कधी काणी, ऋणझुण नाद येतो बघ कधी काणी, नाचतात मोर मग पाचूच्या त्या राणी, नाचतात मोर मग पाचूच्या त्या राणी. मोर पिसे झडतात पुन्हा ये बहर, मोर पिसे झडतात पुन्हा ये बहर, दरवर्षी येतो बघ आंब्याला मोहर. दात असतात तिथे नसतात चणे, दात असतात तिथे नसतात चणे, भरतीनी ओहटीचे असे बघ गाणे, भरतीनी ओहटीचे असे बघ गाणे. प्राक्तनाला जावे बघ सहज सामोरे, प्राक्तनाला जावे बघ सहज सामोरे, आठवावे मनातून हळदीचे तुर्रे, आठवावे मनातून हळदीचे तुर्रे. खूप धन्यवाद.